काय सांगाल की आज या ठिकाणी आपण परिवाराला भेटण्यासाठी आलेलो. हा व्हिडिओ कालचा जो सगळा महाराष्ट्रभर आज व्हायरल झालेला आहे, अशा प्रकारे एका महाराष्ट्रात आपल्या मराठी कुटुंबाला दडपण्याचा प्रयत्न सगळीकडे चालू आहे. अशीच एक घटना पनवेल हिरानंदानी या ठिकाणी घडली. त्या परिवाराला आपण भेटण्यासाठी आला, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रामदास पाटील, पनवेल तालुका अध्यक्ष मनसे. मला शनिवारी शुक्रवारी यांचा कॉल आला होता की दादा बोलता असं असं झालंय. त्याच्या अगोदरही बरेच इतर पक्षांकडनं आणखी विविध ठिकाणी मदत मागितली होती की हिरानंदानी इथे भोकरपाडा या ठिकाणी अशी अशी घटना घडत आहे आणि आम्हाला न्याय भेटत नाहीये, तर दादा तुम्ही असं असं, तर आम्ही काही कारणास्तव थोडं बाहेर होतो त्यावेळी. मग मी आमचे विजय ठाकूर, आकाश पाटील, अमोल आणि इथले आपले दशरथ वगैरे या सर्व पदाधिकाऱ्यांना आपण कॉल केला. कॉल केल्यानंतर ते त्वरित इकडं दीपक भाई कांबळे आहेत आमचे, सर्व इकडं जमा झाले आणि काही आमच्या महिला आल्या. तर इथं आल्यानंतर अशी काही घटना घडलेली आहे की मराठी माणसावर एखादा बाहेरून परप्रांतीय येणारा माणूस जर इथे सोसायटीचा सेक्रेटरी झाली किंवा अध्यक्ष झाली, महिला असोत किंवा कोणी पुरुष असो, जर अशी दडपशाही करत असेल, आम्ही काल झालेली घटनेमध्ये आपण व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. पण याच्या पुढे जर असं सोसायटीमध्ये राहण्यासाठी माणूस कशासाठी येतो की चांगलं शिक्षण, राहणीमान आणि तिथे वर्तणूक मुलांना चांगलं भेटलं पाहिजे. तर या ठिकाणी सुद्धा मराठी माणसाला अशी दडपशाही जर बघायला भेटत असेल तर मनसे गप्प बसणार नाही. मग महिला असेल तर महिलांसाठी महिला आमच्या चोप काढतील आणि पुरुष असतील तर अशा परप्रांतीयांसाठी आम्ही दांडकाखाली मारीत त्यांना खाली आणू. कारण काय, माणूस जेव्हा हायफाय सोसायटीमध्ये राहायला येतो, आता एक शब्द मी तिथं ऐकलाय की मराठी माणसं 2 टक्क्याची बोलतं लायकी नाही. अरे मग तुला माहित आहे का इथलं स्थानिक गावाला 1 एकर जमीन विकली तर 20 कोटी रुपये येतात त्याला. तुझी लायकी नाही त्यांच्या समोर उभी राहायची. तू कोण आहेस? तुम्ही 1-2 कोटीचा फ्लॅट घेतला म्हणून का मोठी झाली का तू? ते 1 गुंठा जागा विकली ना तुझं तरी फ्लॅट, ते तिन्ही फ्लॅट तुझे विकत घेतले. तर या भ्रमामध्ये परप्रांत्यांनी राहू नये. मनसे जशी चोप काढते, अन्याय होते तेव्हा आता चोप नाही तर घरातून बाहेर काढून मारण्याची हिंमत ठेवतो आम्ही. मग तो कोणी असो, मराठी माणसावर, हिंदू माणसावर जेव्हा जेव्हा अन्याय होईल ना, मग आम्ही मागे बघणार नाही की हा महाराष्ट्र आहे, इथं मराठी माणसाला मान सन्मान भेटलाच पाहिजे. आणि त्याच्या कोणी आडवा गेला तर मग आम्ही कायद्याचं उल्लंघन करताना देखील त्यांना या ठिकाणी कायदा उल्लंघन करणारच आहोत. तेव्हा आम्ही कायदा बघणार नाही.
ताई, काय सांगाल की आपण स्वतः काल जी काही घटना घडली त्या ठिकाणी स्वतः होता, काय घटना घडली होती आणि संबंधित महिलेने तुम्हाला धक्काबुक्की देखील केली का?
हो, मी त्यांना सांगत होती की तुम्ही कमी आवाजात, हळू आवाजात बोला, कारण माझ्या वडिलांना स्टेनचा प्रॉब्लेम आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, त्यांना अटॅक येऊन गेला होता. सगळ्यात पहिल्यांदा ते खाली येऊन डायरेक्ट आमच्याकडे आरेरावी भाषेमध्ये त्या बोलायला लागल्या. त्यांना 2-3 वेळा सांगून ते देखील ते आमच्या अंगावरती धावून येत होत्या. त्या सांगत होत्या की आत्ताच्या आता तुम्हाला मी गेटच्या बाहेर काढू शकते, तुम्ही आत्ताच्या आता गेटच्या बाहेर जा. मी त्यांना एवढंही सांगितलं की माझं 5 महिन्याचं बाळ आहे, ते सध्या आजारी आहे खूप, मी रात्रीच त्याला हॉस्पिटलला घेऊन गेली होती, आता तर आम्हाला बाहेर काढून मी जाणार कुठे त्याला एवढ्याशा बाळाला घेऊन. तरी ती आम्हाला उर्वच्च भाषेमध्येच बोलत होती की हम लोग अभी के अभी आप लोगों को सबको बाहर निकालेंगे, आपकी औकात नहीं है. म्हणजे अशा गैर भाषेमध्ये ती आमच्याशी वार्ता करत होती. त्याच्यानंतर हे सगळं होऊन माझ्या वडिलांना तिथे प्रॉब्लेम झाला, म्हणजे छातीत त्यांच्या अचानक दुखायला लागले. ही सगळी घटना बघून थोडंसं मला चक्कर आल्यासारखं झालं, तर मी तिथे चक्कर येऊन पडले. तर तिथल्या वॉचमन दादांनी, अमोल दादांनी मला पाणी आणून दिलं केबिनमधून. तर ती पाणी पाणी द्यायला सुद्धा नकार करत होती. बोलली, ती म्हणजे मला बोलत होती, उसको पाणी मत देना, उसको बोलो अपने घर पे जाके पिए या फिर अपने घर से लाए. म्हणजे ही कोणती सर हे आहे की म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही एखाद्या चक्कर आलेल्या माणसाला तुम्ही पाणी सुद्धा देऊ शकत नाहीये. तितक्यापर्यंत त्यांचं हे गेलं आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाला ती उर्वच्च भाषेमध्ये बोलत असते.
त्याच्यानंतर तुम्ही महिला अध्यक्ष आले होते आपल्या मनसेच्या, त्यांच्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीची मदत झाली त्यांच्याकडून?
हो हो हो. त्यांनी आम्हाला खूप मोठी मदत केली सर. त्यांनी म्हणजे विचारलं मला की घटनास्थळी काय जे काही घडलं ते त्याच्याबद्दल. त्याच्यानंतरही त्यांनी म्हणजे त्याच्याशी शांतपणे वार्ता केली. तरी पण म्हणजे ती तिचं हे सोडायला मागत नव्हती की मैंने इसे कुछ बोला ही नहीं है. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये ती सगळं उलटं उलटं हे करत होती. तेव्हा ती जे घटनास्थळी एक बोलत होती आणि त्याच्यानंतर जे महिला आपल्या आल्या होत्या मनसेच्या अध्यक्ष, त्यांच्यासमोर ती वेगळंच बोलत होती. ती बोलते, हम लोगों ने ऐसा आपको कुछ बोला ही नहीं. आम्ही एवढं सांगतोय सुद्धा की त्यांच्याकडे सगळे प्रूफ आहेत म्हणून, असं बोलली होतीस ती नव्हती, तरी ती ऐकायला सर तयार नाहीये.
त्यांचा काय तुम्हाला त्रास होतो म्हणजे याच्या अगोदर कधी तुम्हाला काय धमकी वगैरे दिली त्यांनी कुठल्या कारणासाठी?
कोणी म्हणजे एक साधी दिवाळीला आपण जर लाइटिंग वगैरे करत असू, काहीही असेल आपलं, किंवा आपण खाली बाहेर फिरायला वगैरे गेलो किंवा आपले मुलं बाहेर खाली गेलो, तरी पण म्हणजे त्यांना त्याही गोष्टीचा प्रॉब्लेम व्हायचा की इथे उभं राहायचं नाही, इथे लाइटिंग लावायचं नाही.
त्या महिलेने?
आता आपले मराठी जे फेस्टिवल आहेत, आपण आता दिवाळीत लाइटिंग वगैरे करतो, तेही आम्हाला काढून ठेवायला सांगायचे की नाही, सोसायटी में अलाउड नाही आहे, सोसायटी काही नियम नाही आहे.
ती त्यांचं सण करायचे का दुसरं कुठलं फेस्टिवल करायचं इकडे हे लोक?
त्यांचं म्हणजे न्यू इयर वगैरे हेच फेस्टिवल होत होते.
करायचं ना ते लोक म्हणजे आपले
हां, येस. मराठी सण तर इथे जास्त मोस्ट ऑफ इथे कुठलेच ते सण करून नव्हते देत.
हिंदू हिंदू सणांनाच ते त्रास होतात.
आता तुम्हाला काही भीती वगैरे वाटते का? तुम्हाला तुमची मागणी काय आहे का?
माझी मागणी म्हणजे सर, एवढं सगळं होऊन माझ्या वडिलांना किती त्रास झाला. त्यांना मी एवढंच म्हणत होते की फक्त वरती येऊन माझ्या वडिलांची त्यांनी माफी मागावी, ही माझी इच्छा होती. आणि त्यांच्यामुळे जो काही त्रास झाला त्याची त्यांनी माफी मागून हे करा, म्हणजे आम्हाला जे हॉस्पिटलचे जे काही खर्च वगैरे झाले ते त्यांनी आम्हाला भरून द्यावा. कारण मी हॉस्पिटलची सर माझ्याकडे फाईल आहे.
किती खर्च झाला हॉस्पिटलचा?
मी त्यांना सांगत होती की तुम्ही जो पण हे झालंय मी तुम्हाला प्रूफ देऊ शकते. तर त्या फक्त म्हणे की जो भी है मुझे लिख के चाहिए.
दुसरी काय तक्रार आहे का तुमची आता परत तुम्हाला काय कंप्लेंट वगैरे करायची
नाही सर.
नाही ना? बोला सर.
मराठी माणसामध्ये अन्याय होणार नाही याची जर आपण दक्षता घ्यायची असेल तर तिला जे चेअरमनचं पद दिलेलं आहे सोसायटीने, तर त्या पदावरून तिला का काढण्यात यावं? नाहीतर आम्ही तर आता इथे टेनंट आहे, रेंटवरती राहतो. आम्ही गेल्यानंतर सुद्धा काही त्या लोकांना भीती वाटते की आम्ही गेल्यानंतर त्यांना त्रास देईल. ठीक आहे, तर त्यासाठी तिला ह्या पदावरून काढण्यात यावं. तर ह्या पदावरती असेल तर ते आम्ही गेल्यानंतर परत त्या लोकांना त्रास देणार सगळ्या लोकांना, हे तर नक्कीच आहे.
बोला बोला बाई बोला. गायकवाड साहेब, काय सांगाल की आपल्या परिवारासोबत काल या ठिकाणी थोडीशी घटना घडली, ही घटना काय होती त्याचा आज पूर्ण महाराष्ट्रभर व्हिडिओ पसरतोय.
साहेब, माझी तब्येत जवळजवळ एक वर्ष झालं खराब आहे. म्हणजे मला स्टेंट टाकली, मला छातीत म्हणजे अटॅकची मला बिमारी होती. तर त्यासाठी माझा एक मित्र मला खास बघायला लांबून आला होता. लांबून आल्यानंतर त्यानं मला कॉल केला, म्हणजे मी तुम्हाला काका बघायला आलो. बघायला नंतर त्याला म्हणलं चल आता एवढा लांबून आला तर चहा फक्त घे आणि हे कर. तर मला तिथं नको त्या गोष्टी बोलली आणि त्या माझ्या मित्राला सुद्धा गेटमधून हाकलून लावलं. ठीक आहे म्हणलं, तरी पण मी काय बोलत नव्हतो. मला स्टेंट टाकली, मला ह्या गोष्टीचा त्रास होतो. त्यांना मी बोललो सुद्धा, मला स्टेंट टाकली आहे, माझ्या मेंदूत सुद्धा प्रॉब्लेम आहे, तर मला मोठ्या आवाजात बोलू नका, असेल ते हळू सांगा मला, मी तुमचं मान्य करेन, हे सगळं बोललो. त्यानंतर तरी पण ते ऐकत नव्हते, नको ते शब्द वापरायला लागले, शिवीगाळ करायला लागले. त्यानंतर माझ्या मुलाला एक गोष्ट कळाल्यानंतर मुलगा माझा ताबडतोब खाली आला.
मुलगा ताबडतोब खाली आल्यानंतर मला थोडंसं जास्त माझं बीपी वगैरे हाय झाल्यानंतर मला चक्कर वगैरे यायला सुरुवात झाली. मी तिथं बसलो, पण माझ्या मुलाने इकडे तिकडे भरपूर फोन फिरवले, पण कोणीही माझ्या मदतीला आलं नाही. माझ्या मुला
नाही, काल किती वाजता ही घटना घडली होती?
ही काल सकाळची घटना होती, साधारणतः 10-11च्या दरम्यानची.
सकाळची. मग इथं जे काल ते महिला जे व्हिडिओमध्ये दिसते ती या बिल्डिंगची सेक्रेटरी.
हो, बिल्डिंगची सेक्रेटरी आहे.
या ठिकाणी तुम्ही किती दिवसापासून राहताय?
2 वर्ष झाली सर.
2 वर्षापासून.
हो
काल एक प्रकरण जे घडलं त्याच्यामध्ये असं सांगितलं जातंय की या ठिकाणी भाडे, म्हणजे तुम्ही भाडेकरू आहात या ठिकाणी आणि तुमचा अग्रीमेंट संपला, असा काहीतरी विषय होता.
हो
तो काय विषय होता तो?
हो हो साहेब, आमचा अग्रीमेंट संपला, पण माझ्या मुलाला जॉब तिकडे कोपरखैरण्याला लागल्यामुळं आम्ही रूम म्हणजे शिफ्टिंगसाठी बघतच होतो, कारण रात्रीची वगैरे मला जरा काळजी वाटते, मुलाची माझी तब्येत ठीक नसल्यामुळं, म्हणून आम्ही शिफ्टिंगचं बघतच होतो. त्यावेळी ओनर बोलले आम्हाला की काय टेन्शन घेऊ नका, तुम्हाला रूम भेटेल त्यावेळी तुम्ही खाली करा. पण हे मॅडम आम्हाला त्याच वेळी ऑन the spot बोलले, तुम्ही आत्ताच्या आत्ता रूम खाली करा. आता माझं लहान बाळ, माझी तब्येत ठीक नाही, मी एवढा सगळाच प्रपंच घेऊन कुठं जाणार?
ते ज्या बोलत होते त्यांचा फ्लॅट आहे का?
कोणता नाही, त्यांचा काही संबंध नाही. फ्लॅटचे ओनर महाराष्ट्रीयनच आहेत आणि ते खूप चांगले आहेत, त्यांनी काही एक हे केलं नाही.
ओके.
पण त्यांनी लगेच त्या ओनरला फोन करून सांगितलं की आत्ताच्या आत्ता त्यांना फ्लॅट खाली करायला लावा. आणि लगेच
तुम्हाला त्रास देते का इतरही लोकांना त्रास देते?
सर्व लोकांना त्रास आहे या सोसायटीमधल्या, कुणाला त्रास नाही असं नाही, फक्त लोक पुढे येत नाहीत. ही मॅडम प्रत्येकावरती दादागिरी करते. मग गाडी इथं लावायची नाही, गाड्या तिकडे लावायच्या, इथं नाही थांबायचं नाही, लहान मुलं इथे खेळवायचे नाहीत.
त्याच्यावर कोण ऍक्शन घेत नाही का?
सगळे टेनंट असल्यामुळे कुणी बोलू शकत नाही ना, कारण वरून इथं ओनर जास्त राहतच नाही, एक दोघं तिघच राहत असते.
तर पनवेल तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील इकडे तुम्हाला भेटण्यासाठी आले.
हो, त्यांचे तर मी खूप आभार मानतो, त्यांनी कमीत कमी आमच्या
कारण काका, जिथे जिथे त्यांनी अन्याय कुठे होतो पनवेल तालुक्यामध्ये, जिथे जिथे ते पोहोचतात त्याला वाचा नक्कीच पोहोचतात आणि परत तिथे कधी अन्याय होत नाही. आज ते हिरानंदनीमध्ये सुद्धा आले, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांचे तर मी खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे मनसे राज ठाकरे साहेबांचे मी खूप आभार मानतो. मी बऱ्याच दिवस झालं बघतोय राज साहेब प्रत्येक मराठी माणसाच्या पाठीमागे ते उभे राहिले आणि प्रत्येक वेळी त्यांनी मराठी माणसाला सपोर्ट केलाय. मी तर असं म्हणेन की महाराष्ट्रातल्या संपूर्ण मराठी माणसाने कमीत कमी राज ठाकरे साहेबांच्या पाठीमागे उभं राहावं, कारण मी इतर पक्षांच्या लोकांची सुद्धा मदत मागितली होती माझ्या मुलानं, पण कोणीही माझ्या मुलाच्या पाठीमागे उभं राहिलं नाही. आज मनसेचे तालुका अध्यक्ष, पनवेल तालुका अध्यक्ष कांबळे साहेब, बाकीचे त्यांचे कार्यकर्ते वगैरे तुरंत इथं येऊन कमीत कमी आम्हाला सपोर्ट तरी केला. आणि कांबळे साहेब तर मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा बघायला आले होते की माझी तब्येत कशी आहे. आज जर माझं कुटुंब काय मला झालं असतं.
तुम्हाला काल थोडासा हृदयामध्ये त्रास देखील होत होता, आता तुमची तब्येत कशी आहे आणि डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितले?
हो, नाही, माझी तब्येत मी आता जरा मला शांतता आहे, म्हणजे दुखायचं कमी आहे, माझ्या गोळ्या औषधं वगैरे चालूच आहे, पण फक्त डॉक्टरांनी सांगितलं जास्त म्हणजे गर्दीमध्ये वगैरे जास्त हे करू नका.
ठीक.
काल आपण या ठिकाणी देखील स्वतः उपस्थित होता. काय घटनाक्रम होता आणि कशा प्रकारची काल इथलं परिस्थिती होती आणि वातावरण होतं?
सर्वप्रथम मी मनोजचं कौतुक करतोय, कारण ही समस्या ह्या बिल्डिंगमध्ये सर्वांना आहे. आज 100-150 फ्लॅट आहे तिकडे, पण कोणी हिंमत दाखवली नाही. मनोजने हिंमत दाखवून ह्या अन्यायाला वाचा फोडले. कोणी आम्हाला कळलं आणि आम्ही ते आलो. मला विजय ठाकूर आणि आकाश पाटीलचा फोन आला की असं असं आहे साहेब. आणि त्या दरम्यान इकडे काही जे प्रसंग घडला त्यानंतर मनोजचे वडील यांची तब्येत बिघडली. यांना एक 6 महिन्यापूर्वी ॲक्च्युली.